शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 16 जुलै 2025, वार आहे बुधवार. शेतकऱ्यासंबंधीच्या आज दिवसभरातील 50 झटपट बातम्या, शेतकऱ्यांचा पीक विमा अनुदान आणि बँक कर्जमाफी या संदर्भातील या महत्त्वाच्या बातम्या शेवटपर्यंत पाहूया. शेतकरी कर्जमाफी संदर्भात कृषीमंत्री कोकाटे व शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्यात फोनद्वारे चर्चा. किसान ब्रिगेडचा मुंबई विधानभवनावरील नियोजित मोर्चा तुर्तास स्थगित. सरकारच्या आर्थिक स्थितीचा ताळमेळ बसून सरकार घेणार निर्णय. जनहित याचिका मात्र लवकरच केली जाईल, सरकारची सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाची माहिती. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मुद्दा महत्वाचा ठरत असतानाच महाराष्ट्रामध्ये किसान ब्रिगेडने मोठा मोर्चा काढला आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयावरती धडक, शेतकरी सध्या संतापला. कर्जमाफीकरता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खांद्यावरती नांगर घेऊन मंत्रालयाकडे पदयात्रेने वाटचाल सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देऊन सत्ता मिळवलेल्या महायुती सरकारने सातबारा कोरा न केल्यामुळे शेतकरी संतापला आहे. त्याबाबत सरकारला जाब विचारणार असून दोन्ही शेतकरी 450 किलोमीटरचं अंतर कापून येत आहेत. धनुष्यबाणावरील सुनावणी ऑगस्टमध्ये, तातडीने सुनावणीस नकार. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची लढाई आता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार असल्याची माहिती समोर येत आहे. दुबार पेरणीसाठी कमी कालावधीच्या धानाची निवड करावी, कृषी विज्ञान केंद्राच्या वरिष्ठ शास्त्रज्ञांचे आवाहन. मागील आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झाला, परंतु मराठवाड्यामध्ये पाऊस कमी झाल्याने सध्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं शेतातील धान पर्याचे नुकसान झाले आहे, अशा शेतकरी बांधवांनी आपत्कालीन पीक व्यवस्थापन अंतर्गत पिकांची दुबार लागवड करण्यासाठी कमी कालावधीच्या धानांची निवड करावी, असे आवाहन कृषी विज्ञान वरिष्ठ शासनाने केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता आगामी काळामध्ये अशा पिकांची निवड करावी. हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेल्याने शेतकरी संतप्त. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पाहणी करीत आहोत असं सरकारने म्हटलंय. पूर ओसरत असून जिल्हा आपत्ती विभागाकडून परिपत्रक मिळताच आम्ही नोंदणीला लगेच सुरुवात करणार आहोत, अशी माहिती तराट्यांनी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विदर्भात झालेला पाऊस शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या नशिबी आल्याने शेतकरी दुखावला आहे. बनावट खतेविरोधात राज्यांनी कठोर पावले उचलावीत, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे सर्व मुख्यमंत्र्यांना पत्र. खऱ्या खोट्या उत्पादनांची ओळख पटवण्याची यंत्रणा विकसित करावी. देशभरात बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांच्या विक्रीबाबत खूप मोठी वाढती चिंता लागली आहे. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत.
बांगलादेशची मँगो डिप्लोमसी, पंतप्रधान मोदींना पाठवले 1000 किलो आंबे. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी हरिभंगा जातीचे 1000 किलो आंबे भारतात पाठवले आहेत. हे आंबे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी पाठवले असल्याची माहिती आहे. त्यामुळे हे आंबे लवकरच भारतात पोहोचतील. टोमॅटोची लाल लाली वाढली, दरात झाली मोठी वाढ. पावसामुळे भाज्यांचे दर कडाडले. महाराष्ट्रामध्ये सध्या देशातील मोठमोठ्या शहरांमध्ये हिरव्या भाज्यांच्या किमतीत मोठी वाढ होताना दिसून येत आहे. बाजारात हिरव्या भाज्यांचे विविध प्रकार असून त्यांचे दर वाढले आहेत. त्यामुळे टोमॅटो सध्या बाजारात भाव घेत असून दरात मोठी वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. काही भागात पावसाचा मोठा खंड तर काही भागात सततचा पाऊस, यामुळे भाव वाढल्याची माहिती समोर येत आहे. काळ्या बाजारात जाणारे रेशनचे धान्य धारूरमध्ये पकडले. केज तालुक्यातील होळ येथील शासन राशन दुकानातून टेम्पोने काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असलेला गहू पोलिसांनी पाठलाग करून धारूर शहरातील एका दुकानासमोर पकडला. ही कारवाई पोलिसांनी सोमवारी केली. दरम्यान सदरील धान्य होळ येथील राशन दुकानावरती कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे या घटनेने राज्यभरात एकच खळबळ उडल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे राशन दुकानदार संतापले आहेत. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000चे अनुदान द्या, हा होके पाटील यांची माहिती. महाराष्ट्रामध्ये शेतकरी पावसाअभावी हतबल झाला असून बँकांचे व सावकारांचे कर्ज काढून खरीपाची पेरणी केली, परंतु पूर्ण जून अर्धा जुलै महिना संपत आला तरी पाऊस पडला नाही. त्यामुळे भागातला बळीराजा दुब्यावर पेरणीच्या चिंतेत सापडला आहे. त्यामुळे सरकारने त्यांना मदत करावी, आर्थिक मदत करावी अशी मागणी काँग्रेसचे नेते असणारे नारायण होके पाटील यांनी सरकारकडे केलेली आहे. सरकार कोणता निर्णय घेणार याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सिंदखेड राजा येथे शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा. राज्यभरात शेतकरी, कष्टकरी, कामगार, व्यापारी, तरुण व सामान्य जनतेच्या विविध प्रश्नांवरती सरकारने डोळेझाक केले. सततच्या निसर्ग आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत केली जात नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त झाला आहे. शेतकरी आता थेट आंदोलनाच्या पावित्र्यात उतरल्यामुळे सरकारची मात्र मोठी कोंडी झाल्याचं यावरून पुन्हा एकदा दिसत आहे. महागाई दर 6 वर्षातील निच्चांक पातळीवरती, सरकारची माहिती. देशात भाज्या, अन्नपदार्थांचे भाव कमी राहिल्याचा परिणाम जाणवतोय. किरकोळ महागाई दर जूनमध्ये 2.1% राहिला. तो गेल्या 6 वर्षापासून अधिक काळातला सर्वात निच्चांकी दर आहे. प्रामुख्याने भाज्या, डाळी, मांस, दूध आदी खाद्यपदार्थाचे दर कमी राहिल्याचा हा परिणाम असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी आता पुढे कोणतं पाऊल उचलतो हे पाहावं लागेल.
कर्जमाफीसाठी अहमदपूरहून निघालेल्या शेतकऱ्याची प्रकृती बिघडली. शेतमालाला हमीभाव मिळावा तसेच कर्जमाफी करावी या मागणीसाठी अहमदपूर येथील एक शेतकरी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन पायी चालत मंत्रालयाच्या दिशेने निघाले आहेत. मात्र ठाण्यातच येताच त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. यामुळे सरकार विरोधात शेतकऱ्यांचा किती मोठा संताप आहे, रोष आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध होत असल्याची माहिती समोर येत आहे. सीएसएमटी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या पुनर्विकासाच्या भव्य प्रकल्पाचं काम प्रगतीपथावरती आहे. येथे अतिभव्य आणि ऐतिहासिक स्वरूपाचे स्थानक तयार होत आहे. या पुनर्विकास आराखड्याचा एक भाग म्हणून स्थानिक परिसरात शिवरायांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील आरोग्यदायी सफेद भेंडी बाजारात दाखल. अंबरनाथ तालुक्यात काकडवाल कुंभारली गावातील बाजारावरती या दिवसामध्ये 9 आरी भेंडीचं उत्पादन घेतलं जाते. सर्वसाधारणपणे बाजारात मिळणाऱ्या भेंडीच्या तुलनेत ही भेंडी पांढऱ्या रंगाची असून चवीला देखील वेगळी असते. ही भेंडी सध्या बाजारात विक्रीसाठी आली असून प्रति किलोला 150 रुपये भाव मिळतोय. शेतीला मिळणार एआयचे बळ. नव्या कृषी धोरणाने बळीराजात होणार हायटेक, शेतकऱ्यांची होणार चांदी. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतीला आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळणार आहे. बदलते हवामान, बाजारपेठेतील अनिश्चितता आणि पारंपरिक अडचणीवरती मात करण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतल्याची सरकारची माहिती समोर येत आहे. जागतिक दर्जाचे बनवण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची सरकारने माहिती दिली आहे. साखर कारखाना कामगारांच्या वेतनात 10 टक्क्यांची वाढ, ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा निर्णय उभयपक्षी मान्य. साखर कारखाना संघ आणि साखर कामगारांकडून तोडग्यास मान्यता. राज्यातील साखर कामगारांच्या वेतनवाढीबाबत शरद पवार यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. साखर कारखाना मालक प्रतिनिधी आणि साखर कारखाना कामगार प्रतिनिधी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेमध्ये कामगारांच्या वेतनामध्ये 10% वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. आखाती देशातील युद्धविरामाने केळी निर्यात सुरू. महाराष्ट्रामध्ये याचा खूप मोठा फायदा झाल्याची माहिती आहे. जिल्ह्यातील आखाती देशात केळीची निर्यात सुरळीत झाली आहे. मे मध्ये केळीला 1100 ते 1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता. आता मात्र 2500 ते 2600 रुपये भाव मिळत असल्याने शेतकरी समाधानी झाला आहे. त्यामुळे केळी शेतकरी खूप मोठ्या आनंदात आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये साधारणतः जून आणि जुलै महिना मराठवाड्यामध्ये कोरडा गेल्याचं आपण पाहिलंय. परंतु आता मात्र आजपासून मराठ्यांच्या विविध भागामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होईल. कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये पाऊस हा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. काही भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यामध्ये आजपासून पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होईल अशी माहिती सध्या हवामान विभागाने दिली आहे.
हा पाऊस तितकासा मोठा नसला तरी पिकांना जीवनदान देण्यासाठी हा पाऊस महत्त्वाचा असल्याचं सध्या हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मराठवाड्याच्या साधारणतः लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, जालना, संभाजीनगर या भागामध्ये पावसाला आजपासून हलक्या ते मध्यम स्वरूपात सुरुवात होईल अशी माहिती सध्या देण्यात आली आहे. त्यामुळे आगामी काळात शेतकरी सुखावेल अशी आशा आपण करूया. धन्यवाद. जय हिंद.